विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे एकतीस मे. आजच्या दिवसापर्यंत महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला देखील लगेचच लाईक करा. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, हिंदी पत्रकारिता दिवस कधी साजरा केला जातो? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, तीस मे रोजी हिंदी पत्रकारिता दिवस साजरा केला जातो. अठराशे सव्वीस साली या दिवशी उदंत मार्तंड हे पहिले हिंदी भाषेतील वृत्तपत्र सुरू झाले. कलकत्ता शहरातून प्रकाशित झाले. ते पंडित जुगल किशोर शुक्ला यांनी ते सुरू केलं आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, अलीकडे कोणत्या राज्य सरकारने तंबाखू उत्पादनाच्या विक्री, उत्पादन आणि वितरणावर बंदी घातली आहे? तर हे जे राज्य आहे ते आहे तेलंगणा. ही बंदी चोवीस मे दोन हजार चोवीसपासून एक वर्षाच्या कालावधीसाठी राहील. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, अलीकडेच किती राष्ट्रांनी अकराव्या इसा किंवा युरोपियन युनियन स्पेस काउन्सिलमध्ये झिरो डेब्रिज चार्टरवर स्वाक्षरी केली? तर याचं योग्य उत्तर आहे एकूण बारा राष्ट्रांनी. झिरो डेब्रिज चार्टरचे उद्दिष्ट दोन हजार तीसपर्यंत अंतराळात कचरा तटस्थता प्राप्त करणे आहे. जगभरातील शंभरहून अधिक संस्थांनी झिरो डेब्रिज चार्टरवर स्वाक्षरी करण्यासाठी वचनबद्ध केले आहे. युरोपियन स्पेस एजन्सीने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे चार्टर लॉन्च केले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीद्वारे अणुसुरक्षा विषयक आंतरराष्ट्रीय परिषद म्हणजेच इकॉन्स दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आली? तर राईट आन्सर आहे ऑस्ट्रिया या ठिकाणी आयोजित करण्यात आली. ऑस्ट्रियाची राजधानी व्हिएन्ना येथे हे संमेलन पार पडले. ही या संमेलनाची चौथी आवृत्ती होती. आता याचा जो फुल फॉर्म आहे तो आहे इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी एजन्सी. स्थापना झाली आहे एकोणीसशे सत्तावन्नला. मुख्यालय आहे व्हिएन्ना, ऑस्ट्रिया या ठिकाणी. भारत संस्थापक सदस्यांपैकी एक आहे. दोन हजार पाचमध्ये शांततेचा नोबेल पुरस्कार देखील प्रदान करण्यात आला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, सौदी प्रो लीगच्या एकाच मोसमात सर्वाधिक गोल करण्याचा विक्रम कोणी केला? तर तो केला आहे ख्रिस्तियानो रोनाल्डो यांनी. सौदी प्रो लीगच्या या हंगामात त्यांनी एकूण पस्तीस गोल करत हा विक्रम केला आहे. याआधी हा रेकॉर्ड अब्दुल रजाक हमदल्ला यांच्या नावावर होता. त्यांनी या स्पर्धेत चौतीस गोल करत विक्रम केला होता. ख्रिस्तियानो रोनाल्डो हे अल नसार क्लबकडून खेळत आहेत. ख्रिस्तियानो रोनाल्डो संघ अल नसार दोन हजार तेवीस चोवीस एस पी एल हंगामात दुसऱ्या स्थानावर होता. अल हिलालने हंगामात शहाण्णव गुण मिळवून अल नासारचा पराभव करून विजेतेपद पटकावले. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, संयुक्त राष्ट्रसंघाद्वारे दोन हजार तेवीस साठीच्या Military Gender Advocate of the Year पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले?
तर राईट आन्सर आहे मेजर राधिका सेन. संयुक्त राष्ट्रसंघाचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांच्या हस्ते मेजर सेन यांना संयुक्त राष्ट्र शांती सैनिकांच्या आंतरराष्ट्रीय दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मेजर सेन या पुरस्काराने सन्मानित झालेल्या दुसरे भारतीय आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये मेजर सुमन गवानी यांना सन्मानित करण्यात आलं. मेजर सेन हे या मार्च दोन हजार तेवीस ते एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीत इंडियन रॅपिड डिप्लोमॅट बटालियनच्या कमांडर म्हणून काँगो प्रजासत्ताकच्या पूर्वेला तैनात होत्या. हा अवॉर्ड दोन हजार सोळामध्ये United Nations Department of Peacekeeping Operation अंतर्गत मिलिटरी अफेअर्सच्या कार्यालयाने सुरू केला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक सात. नुकत्याच पार पडलेल्या जागतिक पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये जी टेबल आहे त्यामध्ये भारताने कितवे स्थान पटकावले? तर भारताने सहावे स्थान यामध्ये पटकावले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ. अलीकडे चर्चेत आलेले अग्निबाण हे रॉकेट भारतातील कोणत्या खाजगी कंपनीने विकसित केले आहे? तर राईट आन्सर आहे अग्निकुल कॉस्मॉस यांनी हे विकसित केलं. अठ्ठावीस मे रोजी या रॉकेटची पहिली चाचणी घेण्यात येणार होती, पण पुन्हा ही चाचणी रद्द करण्यात आली. तीन महिन्यात चौथ्यांदा या रॉकेटची चाचणी रद्द करण्यात आली. हे जगातील पहिले single piece three D printed semi cryogenic engine rocket आहे, जे शंभर किलो वजनाचा पेलोड सातशे किलोमीटर उंचीवर वाहून नेऊ शकते. रॉकेट सुमारे अठरा मीटर लांब असून त्याचे वजन चौदा हजार किलोग्रॅम इतके आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ. जिनिव्हा येथे आयोजित सत्याहत्तरव्या जागतिक आरोग्य सभेच्या समिती एचे अध्यक्षपद कोणता देश भूषवत आहे? तर तो आहे भारत. भारताने केंद्रीय आरोग्य सचिव अपूर्वा चंद्रा यांची जागतिक आरोग्य असेंब्लीच्या समिती एचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. सत्तावीस मे एक जूनपर्यंत ही परिषद पार पडेल. याची जी थीम आहे ती आहे All for Health, Health for All. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा. युनायटेड नेशन शांती सैनिकांचा आंतरराष्ट्रीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर राईट राईट आन्सर आहे एकोणतीस मे रोजी. नेक्स्ट, कोणत्या राज्याच्या सरकारने नुकतीच गुटखा व पान मसाला यावर बंदी घातली? तर राईट आन्सर आहे तेलंगणा. कोणत्या देशाच्या अवकाश संस्थेकडून फ्री फायर सॅटेलाइट लॉन्च करण्यात आले? तर राईट आन्सर आहे अमेरिका. क्वेश्चन क्रमांक तेरा. भारत सरकारच्या कोणत्या विभागाने नुकतेच संचार साथी उपक्रम सुरू केला? तर राईट आन्सर आहे दूरसंचार विभागाने. Next, Miss U S A award दोन हजार तेवीस कोणाला प्र प्रदान करण्यात येणार आहे? राईट आन्सर आहे सवाना गँकिविच. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पंधरा. आशियाई आर्म्स रेसलिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये भारतासाठी एकमेव सुवर्णपदक कोणी जिंकलं? तर ते जिंकलं आहे श्रीमंत झा यांनी. नेक्स्ट, युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनच्या Military Gender Advocate of the Year दोन हजार तेवीस पुरस्काराने कोणत्या भारतीयाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर राईट आन्सर आहे राधिका सेन. नेक्स्ट, आज स्टाफ सिलेक्शन कमिशन अर्थात एस एस सीच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे राकेश रंजन यांची. नेक्स्ट, अलीकडेच लोकपाल सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे प्रदीप कुमार त्रिपाठी. तर आता एप्रिल महिना संपत आला आहे. लक्षात घ्या, तुम्हाला जून दोन हजार बावीस ते मे दोन हजार चोवीसपर्यंतच्या चालू घडामोडी प्रश्नसंच जर पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुमच्यासाठी जो प्रश्न आहे त्याचं उत्तर देखील तुम्ही द्यायचं आहे. तर तुमच्यासाठी प्रश्न आहे, डब्ल्यू एच ओने अलीकडे वॉक the talk योगासन कार्यक्रम कोठे आयोजित केला? हा कालच्या व्हिडिओतील प्रश्न आहे. ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी लगेचच खाली कमेंट करून द्या. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याला देखील आपण जॉईन करू शकता. Thank you.